नमस्कार, आज मी तुमका पडीचे आंबे दाखवतोय. तर हे असत पडीचे आंबे. पडीचे आंबे म्हणजे झाडावर जून जाऊन जे पडतात ते आंबे. हापूसच असत, पण झाडावर जून झाले ना की त्याच्यामध्ये भ्याण तयार होता. तर आता माझा ट्रायपॉड माका मिळेना, प्रसादान खंय तरी नेऊन ठेवल्यान आणि माका आता खंय गावणार नाही. त्याच्यामुळे मी झाडाक वडगून मोबाईल ठेवले, जसं मी पहिल्यांदा ठेवी गेल्या वर्षी जेव्हा माझ्याकडे ट्रायपॉड नाही होता. तर पडीचे आंबे हे असत, ह्याचा आम्ही रायता बनवतो. पडीच्या आंब्याचा रायता खूप मस्त लागता. रायवळ आंब्यांचा पण रायता खूप मस्त लागता, पण <coughs> आमच्याकडे जे रायवळ आंबे असत ते प्रचंड आंबट असत, त्याच्यामुळे त्याच्यात गूळ किंवा साखरेचा प्रमाण खूप घालचा लागता. त्यामुळे आम्ही रायता बनवताना अशा पडीच्या आंब्यांचा करतो, हापूसचा. सांगायचा माका ह्या होता व्हिडिओ बनवून की अजून 15 दिवस आमच्याकडे आंबे गावतले. पायरीचे आंबे मात्र पूर्ण संपले. बऱ्याच लोकांच्या पायरीच्या आंब्याच्या ऑर्डर्स होते, तर त्यांच्या मी पायरीच्या बदल्यात हापूस दिलोय. केशर असत अजून थोडेफार आणि हापूस शिल्लक असत. गोवा मानकूरची पण झाडा होती, पण त्याच्यावरती जे आंबे होते ते अगदीच किरकोळ लागले आणि बरेचसे घाण पडले यंदा. त्याच्यामुळे गोवा मानकूर नाहीत. बरीच लोकं माका विचारतात, गोवा मानकूर कधी जून जातले? तर गोवा मानकूर नाहीच असत असं म्हणा तुम्ही. जे काय अगदी किरकोळ असत ते पाठवण्या इतके नाही आहेत, म्हणजे 10 बॉक्स पण होऊचे नाही इतके कमी असत. तर हापूस मात्र असत आणि अजून 15 दिवस आमच्याकडे गावतले, कारण आमचो आंब्याचो सीझन हो लेट सुरू होता. तर <laughs> एक पडीचो आंबो मी तुमका उघडून दाखवतोय. पडीचो जो आंबो असता ना तो झाडावर पूर्ण जून होतो, त्याच्यामध्ये तो रंग किती सुंदर येता बघा. हो बघा, असो असो लाल, केशरी, हिरवो, पिवळो असो रंग असता. ह्याचा रायता खूप मस्त लागता. पण अशा आंब्यामध्ये भ्याण असता. जून होतात जे झाडावर आंबे त्याच्यात भ्याण येता. आणि हापूस म्हटल्यानंतर हापूसचा ना ह्या कॅरेक्टर म्हणजे गुणधर्म की ह्याच्यामध्ये भ्याण ह्या होतालाच. तुम्ही कितीही कितीही प्रयत्न करा, हापूसमध्ये जर समजा 100 आंबे पिकत घातले तर त्याच्यातले 20 आंब्यामध्ये तरी भ्याण तुमका मिळतलाच. तेका कोण काय करू शकणार नाही. आता ह्या बघा, ह्याच्यात भ्याण दिसता, दिसला. ह्या जो पिवळो पिवळो भाग हा, शुद्ध मराठीत तेका साको म्हणतात, आमच्या मालवणी भाषेत आम्ही भ्याण म्हणतो. तर ह्या भ्याण असताना तेका कोण काय करू शकणार नाही. बाहेरून बघितल्यानंतर आंबो इतको सुंदर दिसता, पण आतमध्ये असा असता. पण खरा माका विचारशात तर असो जो आंबो असता ना ह्यो खूप गोड असता चवीक. म्हणजे भ्याण झाला म्हणजे तो पूर्णपणे व्यवस्थित जून झालो हा, आणि जून जाऊन पण तो झाडावर जास्त दिवस रवलो, त्याच्यामुळे त्याच्यात भ्याण तयार होता. पण ह्यो आंबो चवीक खराच सुंदर असता. थोडंसं भाग तुमका टाकून देवचो लागता, तर काही इलाज नाही. आंबे जेव्हापासून विकूक सुरू केलंय मी, यंदाच सुरू केलंय, माका माहीत नाही होता की <laughs> आंबे विकताना इतक्या प्रकारच्या अडचणींका सामोरा जावचा लागत. कारण माझा जा आधीचा आयुष्य होता सोशल मीडियावरचा ता व्यवस्थित होता. मसाले, बिडाचे तवे, आडाळे हे गोष्टी कशा नाशिवंत नाही आहेत. लेट पोचले तरी काय प्रॉब्लेम येणार नाही.
आंब्यामध्ये तसा नाही. ओले काजू पण मी यंदाच सुरू केलेले. ओल्या काजूमध्ये पण माका बऱ्यापैकी फटको बसलो. त्याच्यानंतर आता हे आंबे, आंब्यामध्ये पण फटको बसलो. फटको बसलो म्हणण्यापेक्षा काय माहिती, आपणाक जेव्हा अनुभव नसतो ना त्या गोष्टीचो, तेव्हा त्याच्यात आपणाक त्याच्यातले बारकावे कळत नाही आणि मग आपणाक त्याचो त्रास होता. पुढच्या वर्षी आंबे विकताना मी ह्या सगळ्या गोष्टींचो आधी विचार करतले, म्हणजे यंदाचे प्रॉब्लेम माका पुढच्या वर्षी येवचे नाही. तर आंब्याच्या सीझनात सुरू केल्यापासून असे जे अडचणी येले त्यातलो <laughs> अजून एक अनुभव तुमका सांगते. तर काय झाला बघा हां, एक मुलगा तेना माझ्याकडून ना पहिल्याच वेळाक आपल्या ऑफिससाठी म्हणून 6 बॉक्सेस मागवले. 6 डझन आंबे. 6 डझन आंबे म्हणजे, सॉरी, 5 डझन आंबे मागवले. 5 डझन आंबे म्हणजे किती झाले सांगा? 60 आंबे, बरोबर? 5 डझन आंबे ह्या हिशोबान म्हणजे ताका हवे होते 4 बॉक्सेस. पण त्याचा काय म्हणणं होता की 15 15 15 15, एका बॉक्समध्ये 15 होतं, तर त्याप्रमाणे माका 4 बॉक्स दी, म्हणजे 60 आंबे येतले, बरोबर? तर माझ्याकडे ज्यावेळी मी काय सांगते नेहमी की एका बॉक्समध्ये 12 किंवा 15 फळं बसतात. फळ मोठा असत तर 12, मीडियम असतात तर 15. त्यांनी माका सांगितल्यान की माका 60 आंबे होईत, पण माझ्या जेव्हा आम्ही पॅकिंग करतो ना तेव्हा सगळेच 15चे बॉक्स किंवा सगळेच 12चे बॉक्स असे नाही मिळणार, मिक्स असतात आंबे, आंब्याच्या साईजनुसार. मग मी काय विचार केलं आहे की सगळे 15 किंवा सगळे 12 देण्यापेक्षा आपण थोडी 12ची फळं देऊया, 12 आंबे बसतली म्हणजे फळं मोठी येतली, आणि थोडी 15ची. मग मी 2 बॉक्स 12चे केलं आहे, 2 बॉक्स 15चे केले, म्हणजे एकूण फळं किती झाली सांगा? 54. 6 फळं कमी झाली. मी बॉक्सेस पाठवले, बॉक्सेस पाठवले. तिसऱ्या दिवशी बॉक्सेस पोचले. तिसऱ्या दिवशी त्या मुलाचो माका मेसेज की असा काय माका ऑफिसमध्ये देवचे होते, आता 6 आंबे कमी येले. तर मी एक्सप्लेन केले माझी बाजू. मी म्हटलं की बरोबर आहे तुमचा, पण मी विचार केला की तुमका मोठी फळं मिळतीत म्हणून मी तशी पाठवले. 2 मोठे बॉक्स 12-12 आंब्यांचे आणि 2 15-15 आंब्यांचे. तर तो माझ्यावर भांडाक लागलो, नाही म्हणाक लागलो, माझ्या ऑफिसमध्ये आता मी तेमकां समजावन कसं सांगा, तेंकां ते वाटे करचे होते, आता कोणाक तरी ते आंबे कमी येतले, कोणाक तरी जास्त येतले, असा नाही चलाचा, माका माझे पैसे रिफंड करा. मग मी काय केलं आहे, मी तांकां 6 आंबे जे कमी पडले त्या 6 आंब्याचे पैसे रिफंड केले. माझी काही चूक नाही, चूक फक्त इतकी झाली की मी विचार केले की तांकां मोठे आंबे दिवचे. तर मी ठीक आहे, पण तेंचो पण प्रॉब्लेम म्हाका जेन्युइन वाटलो की तांकां कोणाक तरी वाटूचे होते, तितके आंबे कमी पडतले. मग मी 6 आंब्याचे पैसे रिफंड करून टाकले, झाला. आणि मी विचार आणखी असं पण केलं आहे की एकदम माझ्याकडे त्यांनी 4 बॉक्स दिले, म्हणजे माझ्यावर त्यांनी इतको विश्वास दाखवलं, तर त्या विश्वासाक मी खंय तरी पात्र ठराक होय, बरोबर. मग मी तांकां ते पैसे रिफंड केले, झाला, ह्यो विषय संपलो. त्याच्यानंतर काही दिवसांनी, म्हणजे जवळजवळ 8-10 दिवसांनी त्याच मुलान माझ्याकडे परत ऑर्डर केली 5 बॉक्सांची. आणि ह्या वेळाक त्यांनी म्हाका स्पष्ट सांगितलं की म्हाका चेक करून पाठव, म्हाका सगळे 12चे आंबे होय, 12 एका बॉक्सात बसणार. म्हटलं ठीक आहे. आणि ह्या वेळाक आता मी हुशार असेल, म्हणजे दर पहिल्या वेळाक पैसे गेले, दर वेळाक आपण पैसे नाही घालवू शकणार. ह्या वेळाक मी काय केलं, मी प्रत्येक क्रेट, मी क्रेटमधून पाठवलेलं आहे, प्रत्येक प्लास्टिकचो मजबूत क्रेट हा जो मी व्हिडिओमध्ये दाखवले माझ्या, तो क्रेट मी 12 12 12 12 12 असे बरोबर 5 क्रेट भरलं, चेक केले आणि पाठवून दिले.
पाठवून दिलंय. त्यांका मी फोन करून सांगितले, मी बरोबर पाठवलंय, तुम्ही पण चेक करा. झाला विषय संपलो. त्यांच्याकडे आंबे पोचले. आंबे पोचल्यानंतर त्यांनी बॉक्स उघडले न्ही तो क्रेट आणि त्याचा फोटो काढल्यानंतर एका क्रेटमध्ये त्यांका 12 ऐवजी 10 मिळाले असा तो मुलगो माका सांगता. त्यांनी माका फोटो काढून पाठवले, हे बघ दोन असत. आता माका इतकी खात्री आहे की त्यांच्या बाबतीत असा पहिल्यांदा घडला, त्यामुळे मी स्वतः चेक केले, म्हणजे मी स्वतः बरोबर पाठवले 12 12. मग आता मधले दोन आंबे गेले खंय. कुरिअरवाल्यांका मी सांगितले, कुरिअरवाले म्हणाक लागले की आमका पुरावो लागता, आम्ही असे दोन आंबे कमी झाले म्हणून वाटू शकनो नाही, आमच्याकडे रोज असतात ऑर्डरी. त्यांका सांगा, त्यांच्याकडे व्हिडिओ वगैरे असतात अनबॉक्सिंग करताना तो असा काय असा तर सांगा. आता ह्या कस्टमरला मी सांगा गेले तर त्यांच्यावर अविश्वास दाखवल्यासारखं होता. तरी पण माझ्याकडे आणखी काही पर्याय नाही म्हणून मी कस्टमरला सांगितले की सर, तुम्ही काय तो बॉक्स उघडताना वगैरे व्हिडिओ केलात काय, कारण कुरिअरवाल्यांका पुरावो लागता, ते ऐकणत नाही माझा त्याच्याशिवाय. ते आपल्या माणसांवर म्हणजे त्यांचाही बरोबर आहे, त्यांच्या दृष्टीने विचार केलो तर, कारण ते कोणावर ब्लेम करतले ना, कशावरून आंबे काढले असं दाखवण्यासाठी काहीतरी पुरावा होय. तर मी पाठवले तर ते म्हणायला लागले कस्टमर की नाही नाही, माझ्याकडे व्हिडिओ नाही तुमचा, जर दररोजचा असा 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 कसा असा असं चालायचा नाही वगैरे वगैरे, आणि माका तुमचे आंबेच नको ह्याच्या पुढे वगैरे. म्हणजे इतकी आपण मेहनत इतक्या करून इतक्या चांगल्या करून पण नाव खराब झालं. मी काय बोलाक नाही, कारण माका पुढे बोलाक म्हणजे काय बोला असं सुचेना. तो एक विषय झाला. कारणाशिवाय मी त्यांच्या मनात वाईट झालं. त्याच्यानंतर अजून एक गोष्ट सांगते, अजून एक केस झाली, अजून एक केस सांगते ज्या माणसाबरोबर माझा काही संबंधच नाही. 63 लास्टला असा 0000 असो ऑड नंबर आहे, म्हणजे तो नंबर बघितल्यावर असं वाटतं की खंयतरी हो माणूस फ्रॉड असत, बाई हा ती बाई खंयतरी फ्रॉड असत असा. पण आपण कोणावर डायरेक्ट आरोप करता नाही, जरी आपल्यावर कोणी केले तरी, कारण आपणाक इतकी मॅच्युरिटी असा की आपण कोणावर बोलताना आपण आपला लिमिट क्रॉस करता नाही, बरोबर. तर बघा काय झालं हां, 2 दिवसापूर्वी परवाच्या दिवशी त्या बाईन माका फोन केले, कंटिन्यू 8 मिस कॉल लागोपाठ. मी गाडीवर होतोय, 8 मिस कॉल इले. मी इल्याबरोबर पहिलं तांकां फोन केले कॉल बॅक, तर आवाज जायना. आवाज जायना म्हणजे काय जाय होता माहिती, आजूबाजू कोण काय काय बोलतं त्याचो सगळो आवाज. आता मी इकडे असे, तुमका पक्ष्यांचे आवाज येत असतले, ऐका येतात ना, म्हणजे आजूबाजूच्या आपणाक आवाज ऐकाक येतात. तसो त्या फोनवर माका सगळ्या आजूबाजूच्या माणसांचो बोललेल्याचो आवाज ऐकाक ये होतो, काय काय चल्लात अस्पष्ट अस्पष्ट, पण त्या बाईचोच आवाज येना होतो. किती किती वेळ मी हॅलो हॅलो केलं, 1-2 मिनटं केले आणि ठेवले. परत त्यांचो फोन, परत ताच आवाज येणार नाही, असा 4-5 वेळा झाला. मग माका वाटला की इकडे काहीतरी गडबड हा. मग मी स्वतः जेव्हा त्यांनी फोन केलो तेव्हा मी बोलाकच नाही, मी हॅलोच म्हणाक नाही. तर तिकडून परत परत आवाज येलो आणि फोन कट झालो. ठीक आहे, मग मी कॉल बॅक केले त्या नंबरवर. मी कॉल बॅक केले तरी ताच काही आवाज येईना. मग शेवटाक मी त्या नंबरवर व्हॉट्सॲपवर जाऊन मेसेज केलं की प्लीज तुम्ही दुसऱ्या नंबरवरून फोन करा किंवा माका दुसरो नंबर द्या, कारण माका तुमचो आवाज येणार नाही आणि कदाचित तुमकां माझो येत नसत. तर त्यांनी माका दुसऱ्या नंबरवरून फोन केलो, तर तेव्हा तेव्हा माका कळ्ळा की ती बाई आहे. त्या बाईन म्हटलं, विचारलं की माझी ऑर्डर कुठे आहे? तर मी सांगितलं मॅडम काय नावाने बुकिंग केलात? तर म्हणतं अय्यो काय नावाने बुकिंग केला, तुम्ही लोकांकडून पैसे घेता आणि तुम्हाला माहिती नाही कोणी कोणी ऑर्डर केली. म्हटलं मॅडम ऑर्डर्स खूप असतात, किती तारीखला केली आहे किंवा काय नावाने केली आहे हे चेक केल्याशिवाय मला कसं कळणार तुमची ऑर्डर मी पाठवली की नाही? तर मला नाव सांगा. तर ते नाव सांगाक तयार नाही, कट केले फोन. मग मी परत मेसेज केले, मॅडम प्लीज मला नाव सांगा, कोणाची ऑर्डर आहे ते तरी मला कळू दे, म्हणजे मला चेक करून स्टेटस सांगता येईल. तर ती परत काय काय लिहून पाठवले, माझ्याकडे असत ते स्क्रीनशॉट, मी कधीतरी पुढच्या व्हिडिओत पाठवीन ते. परत लिहून पाठवले, अशी कशी तुमची सर्व्हिस, इतकी फालतू सर्व्हिस, बऱ्याच तुमच्याबद्दलच्या मी कमेंट वाचल्या की तुम्ही सर्व्हिस चांगली देत नाही. असं तर खंय नाही. माझे जास्त ते कंप्लेंट असे असतात कमेंट्स वगैरे की मी फोन उचलले नाही किंवा मेसेजेसला रिप्लाय करले नाही, त्याच्याबद्दल मी सांगितलेलं असे वारंवार की माका शक्य होणार नाही, पण ऑर्डर पोचाक नाही, पैसे घेऊन ह्यांनी ऑर्डरच पोचवली नाही आणि आता हे फोनच उचलणार नाही, असे कंप्लेंटी माझे तरी नसतले. खंय तरी किरकोळ एखाद दुसरी आसा जी आसतली ताका काहीतरी व्हॅलिड रिजन आसतलो. तसाच जसं मी तर आम्ही एक्सप्लेन पण करते लगेचच्या लगेच, जर कोणी अशी कमेंट केली की कशासाठी ही कमेंट केली गेली या, जेव्हा जेव्हा माका शक्य होतं. तर त्यांनी असं लिहून पाठवलं तर मी तांकां सांगितलं की मॅडम तुम्ही नाव जोपर्यंत सांगणार नाही तोपर्यंत इतक्या सगळ्या बोलान काहीच फायदो नाही, माका नाव कळा खंय. तर त्या बाईन म्हाका नाव सांगितलें रोहित मंगेशकर. रोहित मंगेशकर नावाचो एक माणूस आहे, त्यांनी म्हणाक लागली तुझ्या नावार पैसे पाठवले गुगल पेवर आणि तू आता सांगतोस तुझ्याकडे ऑर्डर नाही. म्हटलं मॅडम जरा थांबा, ह्या नाव तुम्ही म्हाका आता सांगतास, मी चेक करते. मग मी रोहित मंगेशकर नावान चेक केले, माझ्याकडे ऑर्डर नाही. मी म्हटलं मॅडम कदाचित तुम्ही गुगल पे वेगळ्या नावान केला असतात. तर ती म्हणाली नाही ह्याच नावानं चेक कर, 16 तारखेक आहे. ह्या म्हाका खूप बोलल्यानंतर तिने सांगितलं की 16 तारखेचा बुकिंग आहे. 16 तारखेक रोहित मंगेशकर नावाचा खंयचाय बुकिंग नाही किंवा 16 तारखेक असा कुठलाही बुकिंग नाही ज्याचे मी आंबे पाठवकच नाही अजून, सगळे फुलं. मी म्हटलं मॅडम मग 16 तारखेक नसतात, कुठली तरी वेगळी तारीख असतात, स्क्रीनशॉट तरी पाठवा. तर ती स्क्रीनशॉट पाठवक तयार नाही. तिने म्हाका सांगलें साक्षी शिंदे चेक कर. मी साक्षी शिंदे चेक केलं, साक्षी शिंदे पण नाही. तो विषय खूप लांबवून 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 खूप काय काय मेसेज केले की तुझं बिझनेस मोठो होतो नाही, तू लोकांचे पैसे घेते, तू फ्रॉड असे वगैरे वगैरे, पण ती शेवटपर्यंत स्क्रीनशॉट पाठवूक तयार नाही. ठीक आहे, मी काय जास्त बोलाक नाही कारण माझ्याकडे खूप लोड होतो. मी म्हटलं मॅडम जेव्हा तुमच्याकडे मेसेज गुगल पेचे स्क्रीनशॉट असते तेव्हा प्लीज म्हाका त्या स्क्रीनशॉट सकट मेसेज करा, मी तेव्हाच काहीतरी रिप्लाय करू शकान. नुसत्या नावाने वगैरे म्हाका काही डिटेल मिळत नाही सध्या तरी. आणि मी पुढे बोलायचं सोडून दिलं. त्यांचे मेसेज चालू होते. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी परत तिने मेसेज केली, काय तू इतकी तुझी फालतू सर्व्हिस, तू मेसेज पण बघणंच नाही वगैरे वगैरे, चालूच होता. मग परत मी मेसेज केले, मॅडम तुम्ही स्क्रीनशॉट आणलात काय ते? तर ते म्हणाले लागली दुसऱ्याच्या मोबाईलवर ज्यांना गुगल पे केलं. मी म्हटलं मग त्यांना सांगा ना पाठव. तर म्हणाले मी त्याका सांगायचं नाही. म्हटलं ठीक आहे, माका त्यांचा नंबर देवा, मी बोलतोय. मग मी तुका नंबर कित्याक देव, पर्सनल लोकांचे नंबर. म्हटलं मग माका कसा कळत आला ना कोणी पैसे पाठवले. तर परत त्यांना वेगळाच नाव सांगले, रोहित येवले. रोहित येवले नावान तुका म्हणाले पैसे पाठवले. बरं किती पाठवले हे सांगणार नाही, किती तारखेक पाठवले सांगणार नाही. आधी 16 तारखेक सांगितले आणि 16 तारखेक पेमेंट नाही. स्क्रीनशॉट मागते तर देणार नाही, मोबाईल नंबर मागते तर देणार नाही आणि फोनवर आवाज येणार नाही, फक्त ह्या मेसेजवर चालला. आणि मेसेज म्हणजे इतक्या लेवलचे, तुझ्याकडे अजिबात पोलाईटनेस नाही असा, तू काय बोलतो, शट your business, आणि असे आणखी 10 असे विचित्र विचित्र मेसेजेस असत.
म्हणजे असेच काय आहे की तुका लोकांची व्हॅल्यू नाही, तू कस्टमरांका असा चिंदी समजतस, तुका वाटतं तू फक्त लोकांकडसून पैसे गोळा करतलस आणि आंबे विकतलस आणि तू आंबे पाठवणंच पण नाही, म्हणजे असं म्हणजे खंयसर काय अर्थच नाही असे मेसेज. तर माझ्या थोड्या वेळान माझ्या लक्षात दिलं की हो प्रकार ना काहीतरी वेगळो आहे, फ्रॉड दिसता हा प्रकार. तर मी तांकां मेसेज करूचे बंद केले. मेसेज करूचे बंद केले तर म्हणजे मी रीड पण करूचे बंद केले. म्हटलं येऊन देत काय मेसेज येतात ते बघे. तर आत्ता त्या बाईक लक्षात येला की इकडे आपली काय डाळ शिजाची नाही, तर तेना म्हाका मेसेज करूचे बंद केले. तर मी तो नंबर पण नंबर आणि ते स्क्रीनशॉट मी सगळे पुढच्या व्हिडिओमध्ये पोस्ट करेन, म्हणजे तुमकां बघूक मेळटीत. सांगाचो उद्देश असो की तुम्ही पण सावध राहा, असे बरेच केसेस घडतात आजूबाजूक, बऱ्यापैकी फ्रॉड होतात. आणि आणखी तर फ्रॉडचो अजून एक केस सांगायचो म्हणजे माझ्या काही दिवसांपूर्वी पण माझ्या कमेंट बॉक्समध्ये ना असे मेसेजेस येतात की आम्ही तुका पैसे पाठवले, आमचे आंबे कशाक पाठवणच नाही. आणि हे लोक फ्रॉड नाही, हा जेन्युअन लोक, बघून कळता, नावावरून कळता, कमेंट वाचून कळता की हे लोक फ्रॉड करणार नाही. तर पण माझ्याकडे तर पैसे येऊक नाही. मग मी तांकां मेसेज केलं, कमेंटमध्ये पण केलं आहे आणि प्रायवेटली पण केलं आहे की सर प्लीज म्हाका स्क्रीनशॉट पाठवा की मी तुमच्याकडून कधी पैसे घेतले किंवा तुम्ही म्हाका पाठवले, म्हणजे म्हाका चेक करूंक मेळटा. तेणी स्क्रीनशॉट पाठवले, स्क्रीनशॉट वेगळ्याच नावाचे, पैसे म्हाका येवंक नाय, पैसे कोणतरी वेगळेच घेतले. आणि ज्या माणसान पैसे घेतले त्या माणसान हेंकां काय सांगितल्यान की मी ह्याच्याकडसून आंबे पाठवतो. वेगळेच कोणचे तरी 4-5 आंब्यांचे फोटो तांकां व्हॉट्सॲपवर पाठवायचे आणि सांगायचे हे बघा आमच्याकडे आंबे असत, आम्ही पाठवतो आणि आम्ही निशाकडूनच बोलतो, निशाच्या ह्याच्यातून बोलतो, म्हणजे त्याच्याच टीममधली असो माणसां, तर आम्ही तुमकां आंबे पाठवते, पैसे पाठव. पैसे पैसे हे लोक पाठवून बसले, पैसे पाठवल्यानी. आणि मग आता जेव्हा पैसे घेऊन झाले तेव्हा तो माणूस फोन उचलणार नाही, तेव्हा हे लोक म्हाका कॉन्टॅक्ट करतात. मी प्रत्येक वेळा माझ्या व्हिडिओबरोबर जेव्हा जेव्हा मी सेलिंगसाठी व्हिडिओ टाकते, आंबे विकूच्यासाठी वगैरे, तेव्हा मी माझो मोबाईल नंबर टाकते. माझो मोबाईल नंबर दिलेलो आसा तरी पण हे लोक कसे फसतात कळणार नाही. बरं, हे तेच लोक फसतात ज्या लोकांनी कमेंटमध्ये आपलो मोबाईल नंबर टाकलो. तर ह्यो मोबाईल नंबर टाकलेले माझ्यानंतर माझ्या लक्षात दिलं की असो प्रकार घडता, तेव्हा मी लोकांका सांगते की कमेंटमध्ये मोबाईल नंबर टाकू नका, तरी पण लोक टाकतात. बरं, टाकतात ते टाकतात, ब्लेमवरती माझ्यावर येता, माझी काहीच मी अनभिज्ञ असं ह्या गोष्टीपासून पूर्ण. माझ्या नावावर कोणतरी पैसे घेता किंवा काय ह्या म्हाका माहिती नाही, ह्या म्हाका जेव्हा सांगितला गेला तेव्हा कळलं. बरं, माझ्याच नावावर पैसे घेतले असं नाही, हे जे फ्रॉड लोक असतात ते सगळीकडे असतात. अजून पण असे 10 लोक 15 लोकांचे पैसे घेत असतील, होय की नाही. तर ते एक काका असत, त्या काकांनी ना रात अशी कमेंटमध्ये मेसेज केलेलो की काय तू पैसे घेताना पाठवणार नाही. मी तांकां मेसेज केले की काका म्हाका स्क्रीनशॉट पाठवा. त्यांनी म्हाका व्हॉट्सॲपवर स्क्रीनशॉट पाठवले. म्हणाक लागले काय तू असं करतो, आता आमच्याकडे स्क्रीनशॉट पण मागतो, तुझो इतको पण विश्वास नाही. म्हटलं विश्वासाचो प्रश्न नाही, म्हाका खात्री आमी तुमच्याकडून पैसे घेवंक नाही. त्यांनी स्क्रीनशॉट पाठवले. मी तांकां सांगितलं ह्या माझा अकाउंट नाही, तुम्ही नक्कीच फेसबुकवरती कमेंटमध्ये मोबाईल नंबर टाकला असतं. तर ते म्हणाले लागले की नाही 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 नाही, मी कमेंटमध्ये टाकूकच नाही, तू कोणाक शिकवतोस, आमका शिकवतोस, आमचे आता म्हणाले केस पांढरे झाले, आम्ही मुंबईत राहतो, आमका तू शिकवतलो फ्रॉडपासून कसा वाचाक आता तू गावात राहतो आणि आम्ही टाकलेत म्हणायला लागले, आम्ही मोबाईल नंबर टाकूक नाही, आमचे पैसे फक्त गेले आणि आमका काय माहीत नाही, तू आता बघ काय तर पुढचं. मी सांगितलं शक्यच नाही म्हटलं काका, शक्यच नाही असं ह्या, तुम्ही 101% फेसबुकच्या कमेंटमध्ये मोबाईल नंबर टाकलो असतं. नाहीच म्हणाले, ऐकानच घेऊक तयार नाही. तर मी सांगले ठीक आहे काका, हरकत नाही, मग माका सांगा की तुमचो मोबाईल नंबर गेलो कसो त्या माणसाकडे. तर म्हणाले ता माका माहीत नाही, ता तू काय ता बघ, ता माका काही एक माहीत नाही, माझे पैसे गेले. तर मी सांगितलं तुमच्या घरात कोण, आणि ते काका जवळजवळ 55च्या पुढचे होते, त्यांच्या बोलण्यावरून कळा होतं. मी म्हटलं तुमच्या घरात कोण माझ्या जनरेशनचा किंवा यंग जनरेशनचा कोण असा काय ज्यांका फेसबुक वगैरे व्यवस्थित हाताळू घेतो? तर म्हणाले माझं मुलगो हा. खूप खूप रिक्वेस्ट केल्यानंतर त्यांनी आपल्या मुलाकडे फोन दिलो. मी त्या मुलाक रिक्वेस्ट करून सांगले, हे बघ म्हटलं की तुझे बाबा माझ्याही बाबांच्या वयाचे आहेत, माकाय कळता त्यांचे पैसे गेलेत म्हणून त्यांका त्रास होता, पण मी इतका सांगते की ह्यात माझी चूक नाही हा. ते म्हणतात की आपण फेसबुकवर मोबाईल नंबर टाकूक नाही, तर त्यांनी टाकलो की नाही ह्या कसा बघूचा आता तुका मी सांगते. फेसबुकवर गेल्यानंतर ॲक्टिव्हिटी लॉग म्हणून नावाचं एक ऑप्शन येतं सेटिंगमध्ये, तिकडे आपण कोणाकोणाक कमेंट केली ह्या कळत. आता माझ्या प्रोफाईलवर खूप लोकं कमेंट करतात, माका कोणी कोणी कमेंट केली ह्या प्रत्येकाचं नाव शोधण्या इतक्या शक्य नाही माका, पण मी कोणाच्या प्रोफाईलवर कमेंट केलं ह्या माका कळतलं, कारण ते मोजके लोक असतले, बरोबर. आम्ही कोण दिवसभरात आपण 10-12 लोकांका कमेंट करू शकतो, मी कोणाकच नाही करणार कधी, खूप कमी करते मी, लोकांका कधी करणेच नाही आधी. माझ्या प्रोफाईलवर जे मेसेज येतात त्यांकाच रिप्लाय करूक माका वेळ मिळणार नाही. पण ते काका त्यांनी थोड्याच लोकांका केले असतले, मोजक्या लोकांका कमेंट्स. तर मी त्यांच्या मुलाक सांगितले की चेक कर. त्यांनी माका ना लिटरली 10 सेकंदाच्या आत स्क्रीनशॉट काढून पाठवला, 10 सेकंदाच्या आत, की हे बघ तुझ्या प्रोफाईलला 2 एप्रिलला कमेंटमध्ये मोबाईल नंबर टाकलो माझ्या बाबांनी. म्हणजे मग मी आणि ह्या कशामुळे झाला, कारण मी त्या मुलाक प्रेमान सांगितले की ह्या बघ ह्या असा असा होता, माझी चूक नाही हा, ह्या असं झालेला असू शकतं त्यांच्याकडून, तर तू चेक कर. मग त्यांनी पाठवले तो स्क्रीनशॉट आणि त्यांनी पण प्रामाणिकपणे सांगितलं माका, होय माझ्या बाबांकडून हे बघ मोबाईल नंबर गेलेलो असं. मग मी त्या काकांका परत फोन केले, बघितलात काका तुम्ही मोबाईल नंबर टाकलेला, तुम्ही माझ्यावर सगळं दोष घालता. तर त्यांचा पुढला उत्तर काय माहीत हा, ते म्हणाले जर तू तुझं मोबाईल उचललं असतंस वेळेवर, जर तू आमच्या मेसेजिंगका रिप्लाय दिलं असतंस, तर ह्या फ्रॉड आमच्याबरोबर झालाच नसता. म्हणजे हैसर माझीच चुकी आहे, हैसर मीच वाईट. माका एक गोष्ट कळना नाही, मी फोन उचलूक नाही किंवा माका वेळ मिळाक नाही फोन उचलूक, माका तितकें शक्य होऊक नाही, तर तुमच्या फ्रॉडला मी जबाबदार कसा? तुम्ही सुशिक्षित लोक, मुंबई पुण्यात मोठ्या शहरात राहणारे लोक. आता आमच्यासारखी गावातली माणसं एक वेळ म्हटल्यार मी तरी सोडा, कारण माका इतकें नॉलेज आसा, पण बरीच अशी लोकां आसा तिकडे जांकां मोबायल वगैरे कसो वापरूक अजून कळना नाही. फक्त यूट्यूबवरती ते व्हिडिओ वगैरे पिक्चर वगैरे बघण्यासाठी, गाणी ऐकण्यासाठी म्हणून लोक अँड्रॉइड मोबाईल घेतात, त्यांच्याबरोबर फ्रॉड होतात बऱ्यापैकी. नाही गावातल्या लोकांचं ठीक आहे, पण शहराकडे पण असे लोक इतक्या अवेअरनेस करून सुद्धा फसतात. बरं फसतात ते फसतात, आमच्यासारख्या लोकांवरती आणखी दूषणं लावतात, आरोप लावतात की तुम्ही फोन उचलूक नाही म्हणून आम्ही फसलो गेलो. ह्याका काय अर्थ?
इतक्या प्रेमान बोलान सुद्धा ते काका माका असं बोलले. म्हटलं काका आता ह्या अति होता, म्हटलं मी तुमचं खूप ऐकान घेतलंय मागापासून, तुमच्या वयाचो पण मान ठेवले मी, पण अजूनही तुम्ही माकाच दोष देतास, तुम्ही तुमची चूकच मान्य करणारच नाही. ठीक आहे म्हटलं, माका ह्या विषयात काय तुमच्या वाद घालूचो नाही असं, मी फक्त इतक्याच सांगान की ह्याच्या पुढे तुम्ही मोबाईल नंबर खयच टाकू नकात, माझ्याच प्रोफाईलवर नाही खयच. तर ते म्हणाक लागले काय माझ्यासाठी काय 2-4 हजार म्हणजे मोठी गोष्ट नाही, 50,000 सुद्धा माझे गेलेले असत ह्याच्यापूर्वी, म्हणजे ते आधी पण फसलेले असत, ह्या त्यांनीच माका 50,000 पण माझे गेलेले असत, पण तुझा कसा माहिती तू ना ॲक्सेप्ट करणंच नाही, तू जर फोन उचललं असतंस तर असं झालाच नसतं. धन्य म्हटलं, साष्टांग नमस्कार तुमका अजून. म्हणजे असे लोक पण मिळत असतात, असे इतके विचित्र वेगवेगळे अनुभव येले ना, मी काय सांगा आणि किती वेळ घेऊ. आता मी जाते घरात, कारण माका हयसून परत कुडाळात जावचं आंबे घेऊन, आज विकूचे बरेचसे ऑर्डर्स पेंडिंग आहेत माझ्याकडे. तर मी जाते, तुमचं जास्त वेळ घेणार नाही, माका वाटतं व्हिडिओ खूपच मोठं झालो. हापूस होय असते तर ऑर्डर करा, व्हॉट्सॲप करा किंवा मोबाईल नंबरवर फोन करा. फोन नाही उचललं गेलं तर परत करा, रिप्लाय नक्की मिळतो. फक्त इतक्या लक्षात ठेवा की कमेंटमध्ये मोबाईल नंबर टाकू नका. जय महाराष्ट्र.